दे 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 दे. टाक मला दे.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम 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 टकाटक असाल. तर विहानचे पप्पा गेले, त्याच्यानंतर मी आवरून घेतलं सर्व, विहानला सुद्धा रेडी केलं. आणि झालं असं की काल आहे ना पहिला दिवस त्याच्या शाळेचा, मी त्याला टिफिनला आहे ना चपाती आणि जाम दिला होता. तर तो काय त्यांनी खाल्लाच नाही आणि बिचारा दिवसभर म्हणजे एक वाजेपर्यंत, एक वाजता नाही, लवकर गेले होते मी काल ना, हां लवकर गेले होते मी. तर तरीसुद्धा कसं भूक लागतेच ना, आणि त्याला ते आवडलं नाही, माहीत नाही की का, पण त्याने खाल्लंच नाही, तसाच टिफिन रिटर्न आणला होता. तर म्हटलं आज त्यासाठी काहीतरी वेगळं देऊया टिफिनला. मग त्याला आज टिफिनला ना मी मालपोहे दिलेले आहेत मस्त असे. तर ते कसे केले ना ते तुम्ही बघा, कारण मी पुढे आता ती व्हिडिओ अटॅच करते. मी सकाळी लवकर केलेले आहेत, कारण जेव्हा बबडूच्या पप्पांना टिफिन दिला ना तेव्हाच ते केलेलं होतं. तर मग त्याची व्हिडिओ बनवून ठेवलेली आहे, तर ती आता पुढे अटॅच करते आणि तो तुम्ही बघा. तर तोपर्यंत मी ह्याला आहे ना स्कूलमध्ये सोडून येते. तर सगळ्यात आधी घ्यायचं आहे एक वाडगा आणि वाडग्यामध्ये घ्यायचं आहे मी एक कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी कोणतंही भांडं घेऊ शकता आणि एक कपपेक्षा थोडंसं कमी रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला एक वाटी भरून ना किसलेलं गूळ घ्यायचं आहे. तर मी ते एक वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलं आहे, कारण मला कमी गोड करायचं होतं. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि दुधाने आपल्याला हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. तर अशी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, तुम्ही बघू शकता. आणि हे थोडंसं आपल्याला ना दहा ते पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे, कारण आतमध्ये रवा आहे तो थोडासा फुलेल. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे एक पॅन आणि पॅनवर तुम्ही तूप किंवा तेल काही टाकू शकता. आणि ह्याच्यावर आहे ना व्यवस्थित असं तेल पसरून घेतलेलं आहे मी. आणि ह्याच्यानंतर असे छोटे छोटे आपल्याला पॅनकेक टाईप ना मालपोहे टाकायचे आहेत. आता डब्यासाठी करते मी त्याच्यासाठी विहानला, तर म्हणून मी छोटे छोटेच बनवते मस्त क्यूट क्यूट असे. तर तुम्ही बघू शकता एकदा थोडा वेळ एक साईडला पर शिजल्यानंतर म्हणजे फ्राय झाल्यानंतर पलटी करायचं आहे आपल्याला. तर तो अशा प्रकारे दिसतो आणि बघूनच मस्त वाटतं, जरा खायची इच्छा होते. म्हणून मी हे म्हटलं आज बघूया देऊन टिफिनला, आज संपतोय काय टिफिन तो त्याचा. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे आहे ना विहानला सोडून मी घरी आले आणि त्याच्यानंतर लगेचच जेवणासाठी तयार करते मी दुपारचं जेवण. तर दुपारच्या जेवणामध्ये आज करते डाळ आणि भात आणि पापड मस्तपैकी, कारण दुपारचं सहजासहजी माझ्याकडे डाळच असते, कारण कसं रात्री मला डाळ करायला लागत नाही म्हणून मी दुपारीच करते. कारण दुपारी म्हणजे विहानसाठी तर डाळ लागतेच, विहान डाळ भातच खातो जास्त करून, तिखट जरा त्याला कमीच आवडतं म्हणून मग त्याला मी डाळ भातच दुपारी देते. मग डबल डबल करण्यापेक्षा मग दुपारी बहुतेक तर रोजच आपल्याकडे डाळच असते. तर म्हटलं आज डाळ भात बनवूया आणि थोडीशी बाकीची कामं जी घरातली आहेत ना ती उरकूया, कारण किचन जरा खराब झालेलं आहे माझं, म्हणजे जी मांडण असते ना आपली किचनची ती खूप अस्तव्यस्त झालेली होती. तर विचार केला आज विहान पण नाही आहे लुडबुड करायला मध्येच, तर मग करून घेऊया म्हणून मी फटाफट असं जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर कामाला लागले. तर सगळ्यात आधी जी मांडण आहे ना ती खाली करून घेते, म्हणजे रिकामी केल्यानंतर आपल्याला स्वच्छ ती करता येईल आणि जी जी खराब झालेली भांडी आहेत ती घासता येतील म्हणून. तर यासाठी मी काय करते आता व्यवस्थित सगळी मांडण रिकामी करते आणि साफ करून घेते ती अगोदर, आणि त्याच्यानंतर ती जी भांडी आहेत ना ती व्यवस्थित लावून घेणार आहे मांडणीमध्ये जशी आपल्याला हवेत तशी. तर इथे हे जे डब्बे आहेत ना ते जामचा डब्बा आहे काचेचा. तर माझ्याकडे महिन्यातून एकदा तर जाम असतोच, कारण विहान खातो, तर मग त्याच्यामुळे आणायला लागतं. मग ते रिकामी झाल्यानंतर मी फेकत नाही, ते असे साठवून ठेवते. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी अख्खे मसाले जे आपले खडे मसाले आहेत ना ते भरून ठेवलेत. तर जितकं जसं जसं म्हणजे माझे बरणी संपते तसं तसं मी त्याच्यामध्ये अख्खे मसाले भरत असते. तर छान दिसतं ते, जरा पूर्ण सेट झालं की मग तुम्हाला दाखवेन मी किती छान दिसते ते. तर आता सगळं जी मांडण आहे ना ती मी साफ करून घेतलेली आहे आणि जी भांडी आहेत ती व्यवस्थित लावून घेते जिथे होती तिथे, म्हणजे जरा बघायला जरा बरं वाटेल आणि मलासुद्धा काम करायला जरा बरं वाटेल. कसं किचन साफ असेल ना तर आपल्याला काम करायला अजून उत्सुकता येते, म्हणजे कंटाळा येत नाही मला तरी असं वाटतं. जरा मन प्रसन्न राहतं किचनमध्ये, आणि जर मन प्रसन्न असेल ना तर आपण किचनमध्ये जे पण काम करतो आहे, म्हणजे जसं की आपण जेवण बनवतो आहे, तर आपल्याला जर जेवण बिवण जे करतो ना ते पण जरा चांगलं होतं असं वाटतं, कारण आपण चिडचिड कमी होते जेवण बिवण करताना, जर व्यवस्थित जर वातावरण असेल तर. आणि वातावरण व्यवस्थित तेव्हाच राहतो जेव्हा किचन वगैरे क्लीन असेल. तर आता मांडण्याची ऑलमोस्ट लावून घेतलेली आहे मी, आणि जी आता जी भांडी जी थोडीशी वाटली मला खराब झालेली आहे, धूळ वगैरे आहे, तर ती मी घासून घेते फटाफट आणि ती नंतर लावून घेते.
यानंतर हा जो पोर्शन आहे ना माझा मांडणच्या साईडचा, तर तो ॲक्च्युलीमध्ये कूलर आहे, पण त्याचा आम्ही यूजच करत नाही, कारण ते वेस्ट ऑफ मनी झालेलं आहे. तर मग विचार केला मी हा किचनमध्ये असंच ठेवून देते आणि त्याच्यावरती मायक्रोवेव्ह, मिक्सर या गोष्टी राहतील म्हणून मी हा किचनमध्येच ठेवलेला आहे. तर पण तिथे ना मायक्रोवेव्ह आणि मिक्सर याच्याशिवायसुद्धा दुसऱ्यासुद्धा गोष्टी तिथे जमतात भरपूर, कारण ती जागा अशी आहे तिथे आम्ही काहीही ठेवतो, त्याच्यामुळे ते सारखं सारखं साफ करायलाच लागतं. तर मग मी ते सुद्धा साफ करून घेतलं आणि त्याच्यावरची जी चादर होती किंवा जे आपण कपडा टाकलेला होता तो मी चेंज केला. आणि त्याच्यानंतर मी इथे आले आणि जो ओव्हन आहे तोसुद्धा मी व्यवस्थित पुसून घेते, म्हणजे कसं धूळ वगैरे असते बसलेली असते त्याच्यावर, तर मग धुतल्यानंतर म्हणजे साफ केल्यानंतर तोसुद्धा चकाचक दिसेल एकदम. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतोय आता, चकाचक चमकायला लागला माझा ओव्हन. आणि मिक्सरसुद्धा व्यवस्थित मी पुसून घेतलेला होता. आणि वरती मस्तपैकी माझा छोटासा टेडी बिअर ठेवला आहे आणि तुम्ही लुक बघू शकता आता किचनचं किती स्वच्छ दिसते. आणि असं जर असेल ना किचन स्व स्वच्छ वगैरे तर किती भारी वाटतं, कारण आपण गॅसचा कट्टा किंवा गॅस ओटा वगैरे असतो तो नेहमीच पुसत असतो, व्यवस्थित स्वच्छ करत असतो, पण या सगळ्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या राहून जातात.
तर किचन माझं आवरून झालेलं आहे. थोडंफार जे खराब झालं होतं ते मी सगळं व्यवस्थित केले. तर आता वाजलेले आहेत बारा. तर आज लवकर जात नाही आहे मी, आज बरोबर पावणे एकला निघणार आहे विहानला आणायला, कारण काल लवकर गेले होते. तर मॅडम बोलल्या त्यांच्या की लवकर नको येत जाऊ, जरा उशिराच येत जा. तर मग पावणे एक वाजता मी जाणार आहे आता. पण तोपर्यंत थोडंसं रेस्ट करते, कारण जेवण पण झालेलं आहे आणि काम पण माझं उरकलेलं आहे. मशीन लावलेली आहे कपड्यांची आज. तर इथे वातावरण बघा, बघा कसा पाऊस पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम आणि वारा सुटलाय पूर्ण. कपडे वाळत घातलेले काढायला लागतील मला, नाही तर उडून जातील. इथून दाखवते तुम्हाला इथला व्ह्यू आमचा. मस्त असं वातावरण झालंय. तर बबडूला आता जस्ट इथं घेऊन आले घरी. पाऊस पण आहे आणि झालं असं की गेले मी म्हणजे तिथ रिक्षा स्टँडपर्यंत नेलं त्याला, तो बिचारा चालतच आला, मला घ्यायला पण लावलं नाही त्याने आज की मला उचलून घे म्हणून, कारण पाच पाच सहा मिनटं म्हणजे पाच सहा मिनटं कशी जास्तच दहा मिनटं तरी चालायला लागतं तिथून बस स्टॉपपर्यंत यायला लागतं मला, मग तिथून रिक्षा मिळते इकडे यायसाठी. तर तिथे समोर दुकान आहे ना, त्याला खायला पाहिजे असतं, नेहमीच आहे तिथे तिथे. तर आज काय झालं, आज त्याच्या शाळेतून ही बॅग दिली बघा, तर ही बॅग पण मिळाली आणि मी काही पिशवी वगैरे पण नेली नव्हती. आणि त्याची बॅग, त्यात माझं पाकिट वगैरे जे होतं ते, त्यात बबडू आणि हात त्यात बोलतोय की तो मला खायलाच दे. मग आता माझ्या एका हातात बॅग, एका हातात ती बॅग आणि एका हातात तो छत्री, प्लस पाऊस होता त्याच्यामुळे छत्री पण होती. आणि मग ह्याचा हात मी सोडलेला होता, कारण मला त्याला सांगितलं मी उभा राहा साईडला. तर ते दुकान होतं ना त्या साईडला असं थोडंसं स्लोप होता खाली, पावसात कसं थोडंसं ओलं होतं, तो चिकट होतं ना तिथला भाग, तिथे पाय घसरूनच पडला. मग तिथे रडायला लागला मोठ्या मोठ्याने. मी पण घाबरली, जास्त लागलंय का म्हटलं, कारण असा पूर्ण असाच पडला तोंडावरच मातीत. तर आता आल्यावर पहिले आंघोळ घातले आणि असा उघडाच आहे सध्या, खा म्हटलं हवा थोडीशी. तर असं झालंय. तर पावसाळ्यामध्ये थोडीशी मुलांची काळजीच घ्यायला लागतं, म्हणजे बाहेर जर आपण जातोय ना घेऊन, कारण पावसाळ्यामध्ये कसं सगळं जास्त गो गोष्टी आपण कॅरी करतो, छत्र्या वगैरे, तर कसं मुलांना जरा सांभाळूनच हे केलं पाहिजे. आता मी नेक्स्ट टाईमपासून लक्ष ठेवेन की त्याचा हातच सोडणार नाही मी. असो, तर आता मी घरी आलेले आहे, आता त्याला जेवायला भरवते, कारण जेवण तर झालेलं आहे. तर आता जेवण त्याला भरवते आणि थोडासा आराम करते, त्याला झोपवते पहिला मी, कारण झोपणार रे, झोप
S O O U
बाबू, झोपणार आहे जरा एक तास तरी पडून दे ना मला. आ? फोन ठेव का, मी करीन व्हिडिओ.
Mom
असं कसं तू त्रास किती देतोय मला समजायला नको का सगळ्यांना?
Tut tut tut
आ तू त्रास किती देतोय मला सांग जरा.
tut.
दोन मिनिटं मम्मा पडलेली आहे, अंग टाकते, तर तू मला ते पण करून देत नाही. तर आहो आमच्या आलेले आहेत कामावरून, तर म्हटलं त्यांच्यासोबतच आज व्हिडिओ एंड करूया. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या.
Yeah.
Bye bye.
But but bye.
Bye कर.